तर हे गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to my another vlog. तर गाईस, आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज एक स्पेशल डे आहे. तर गाईस, आज आम्ही गावाला जाणार आहोत.
तर गाईस,
तिकडे तर ऑफकोर्सच खूप मजा येते आणि खूप खेळ, आम्ही खूप फिरतो गावाला, खूप काय काय फिरायला जागा आहेत. तर चला लवकर. तर गाईस, माझं गाव कोकणातील राजापूर या जिल्ह्यातील आहे. तर गाईस, तिकडे जाण्यासाठी आम्हाला कोकण कन्या ट्रेन पकडावी लागेल. ऑफकोर्सच महाराष्ट्रीयन लोकांना माहितीच असेल अँड एस्पेशली कोकणी लोकांना. तर गाईज, आज विशेष दिस दिवस आहे, कारण आज आहे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव. तर गाईस, माझा तुम्हाला खूप अभिनंदन आणि छत्रपती शिवाजी मा संभाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. तर गाईज, आजच्या विशेष दिवशी मी एक मी फिल्म बघतोय ज्याचं नाव आहे शिवरायांचा छावा. गाईस, काय फिल्म आहे यार, मी आता बघतच आहे, तेवढ्यातच तुम्हाला दाखवायचं मन झालं. तर गाईज, आता खूप झाली फिल्म, आता मला बॅग पॅक करावी लागेल. तर आता मी विसरलेलो की माझा माईक राहिलेला आहे आणि वॉच पण राहिला आहे गाईस, बघा. तर हा आता मी ह्याचा रिव्ह्यू पण करूनच देतो तुम्हाला. तर गाईज, आता मी याचा रिव्ह्यू देतो तुम्हाला. तर गाईज, हा माईक युजफुल आहे, कारण हे मी एकच मागवलेलं आहे, पण हे वन थर्टी एट आहे, पण हे मी एट्टी रुपीजमध्ये मागवलेलं. तर मला दोन माईक भेटले तरी पण, आणि हे चांगल्या क्वालिटीचे आहेत, म्हणजे एवढ्या प्राईजमध्ये बघायला गेलो तर. तर गाईस, आता बॅग भरून मी झोपलो आणि आता उठल्यावरती आता मला कळलं की मला थोडी शॉपिंग करावी लागेल. तर आता मी पप्पांसोबत ठाण्याला जाणार आहे. तर आता लवकरच जाऊन येतो मी. तर गाईज, आता मी फायनली आलेलो आहे. तर चला आता मी आता तुम्हाला दाखवतो लवकरच. तर आता गाईज, मी शॉपिंग करून आलो आहे आणि मी एक कॅब पण घेतली आहे. आणि मी शॉपिंग करायला गेलेलो तलावपालीच्या बाजूचं जे मार्केट आहे मोठे मामलेदारच्या इकडे, तिकडे गेलेलो आम्ही. तर तिकडे वेनसडे पण होता आणि मोठा मार्केट पण लागतो. गावाला ऊन असेल म्हणून एक टोपी घेतली आहे. ही तर आपल्या टीमची आहे टोपी, ब्रँडेड आहे, सांभाळून ठेवावं लागेल. आणि आता गावाला ऊन असणार तर सन गॉगल्स तर पाहिजेच पाहिजे. तर गाईस, ते सुद्धा आहे आपल्याकडे. हे बघा, एकदम मस्त आहे.
आणि गाईस तर गाईज गावाला एक लग्नसुद्धा आहे, तर त्याच्यासाठी मला कुर्ता पाहिजे होता, तर तो पण मी घेतला आहे. तर हा बघा, मी आता काढतोच आहे. तर अरे निघ, हां निघाला. तर गाईज आता हा बघा असा काही माझ्यावरती दिसतो. अरे हां, असा काही माझ्यावरती दिसतो. आता हे डिझाईन चांगली वाटते तर कॉमेंटमध्ये प्लीज सांगा मला. तर गाईज आता एवढंच काही सामान घेतलेलं मी. तर गाईज फायनली आता माझी सगळी पॅकिंग झालेली आहे. आता मी टॅरेसवरती आलेलो तसं. तर चला आता खाली जाऊया लवकरच. आता खूप जास्त टाईम आहे, तर मला आता माझे सँडल्स खराब झाले आहेत, म्हणजे तुटण्याच्या हालतवरती आहेत, तर ते न्यू घ्यावे लागतील मला. तर आता मी तेच घ्यायला चाललो आहे. तर गाईज आता मी न्यू चप्पल घेतले आहेत, म्हणजे क्रॉक्स घेतलेत. तर आता हे मी घालतो. तर गाईज थोड्या वेळातच आम्ही स्टेशनला निघणार आहे आणि ही आहे माझी बॅग. तर गाईज इकडे मम्मीची बॅग आहे. तर गाईज लवकरच निघायचं आहे. आणि मी माझी बॅग पण केलेली पॅक, पण ती अफसोस नाही नेता येणार, कारण आमची आर ए सी आहे, तर त्याच्यात खूप कमी सामान घेऊन जावं लागतं.
तर गाईज आता मी बिल्डिंगच्या खाली उतरत आहे. खूप घाई आहे यार, कारण आधीच लेट झाला आहे. तर लवकर चालूया आपण आता स्पीडमध्ये. तर गाईज आता आम्ही स्टेशनला तर आलो आहे आणि आता प्लॅटफॉर्मवरती पण आलो आहे. तर गाईज आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहोत. तर आता खूप एक्साइटमेंट आहे गावातला पोचायची. तर thank you so much for watching, take care and bye.